आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर, जय भवानी, जय भवानी.
वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर जिजाऊ पुत्र श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भारत माता की जय. अहो, ते मुघल आम्हाला पकडून नेत होते. आम्ही कसे बसे त्यांच्या तावडीतून सुटून तुमच्याकडे घडतात. आम्हाला घराच्या बाहेर पडणं खूपच कठीण झालंय. मासाहेब, तुम्हीच काहीतरी करा, कारण आमचं जगणं नकोसे झाले आहे. खरंय जायबाई. मासाहेब, तुम्हीच काहीतरी मार्ग करा आणि आम्हाला वाचवा. खूपच भयंकर आहे हा प्रकार. तर आपण एकच करू शकतो, ते म्हणजे शिवाय घालूया. हा चला, आम्ही तयार आहोत.
आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. मी आज केलवणे गावामध्ये आहे. पनवेल तालुक्यातील केलवणे गाव जर बघितलं तर तो एक वेगळ्या पलटावरती आहे, कारण बघितलं तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये केलवणे गावाचं नाव हा उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. आज आपण जर बघितलं तर आपल्या देशाचा नव्हे जगाचा राजा ज्याला म्हटलं जातं छत्रपती शिवाजी महाराज. आपण बघितलं जाणता राजा कला सांस्कृतिक व सामाजिक ग्रुप केलवणे यांच्या तरी छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जी जयंती साजरी करण्यात येतोय. आपण जर बघितलं तर त्या निमित्ताने आज हा मंडळ जो आहे हा मंडळ गेले जवळजवळ चौदा वर्ष मला वाटतं ही जयंती साजरी करण्यात येतोय. आज जर बघितला केलवणे गावाचं जर वातावरण जर बघितला तर शिव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचंच आज प्रत्येक भक्त इथं तयार झालेला असं बघतो. या माध्यमातून आपण दाखवू शकतो गावातील सर्व मान्यवर मंडळी असतील, महिला भगिनी असतील, शाळेतले विद्यार्थी असतील. आज जर आपण बघितलं शाळेतल्या विद्यार्थ्यांनी अनेक असे कार्यक्रम इथं करून दाखवलेले आहेत. कोणाची भाषणं झाले असतील, कोणी नाट्यरूपी त्याच्यामधून छत्रपती शिवाजी महाराज यांचा वारसा इथं दाखवला आहे. या ग्रुपच्या सोबत आपल्या बरेचसे मंडळी आहेत जनता ग्रुपचे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करताय. या जयंतीच्या माध्यमातून आपण छत्रपती शिवाजी महाराजांची ही जी जयंती साजरी करत असताना आपण काय सांगाल?
आज प्रथम मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. आज आज जाणता राजा कला सांस्कृतिक व सामाजिक ग्रुप केलवणे हा माझ्या ग्रुप आज चौदा वर्ष आम्ही महाराजांची जयंती साजरी करतो. तरी या जयंतीचा आमचा जयंतीनिमित्त आम्ही लेजी लेझिम सहाय्याने, नाशिडोलच्या सहाय्याने आम्ही दरवर्षी मिरवणूक काढतो. पण यावर्षी थोड्याशा काही कारणास्तव आम्ही हे कार्यक्रम कॅन्सल केलेत. पण शिवजयंती कशी साजरी करावी यासाठी आम्ही आज हरिभक्त सांप्र संप्रदाय पारायण व जी नरेंद्र महाराज संप्रदाय यांच्या भजन भजनाच्या तालावरच आम्ही आज पालखी काढणार आहोत. आणि त्यासाठी आमची शालकरी मुलं आहेत जी काही सकाळपासून भाषणं करून आता वेशभूषा करून आलेले आहेत. तर आणि काही मुलं ही झेंडा पकडण्यासाठी भरपूर इच्छुक आहेत. तरी आपल्याकडे भरपूर पोरं होती या कार्यक्रमासाठी, पण आपल्याकडे झेंड्यांची एवढी व्यवस्था नसल्यामुळे आम्ही काही मोजकीच पोरं घेतलेली आहेत. तरी आणि शालकरी मुलांच्या च्या सहाय्याने आम्ही आज शिवजयंती आज पार करणार आहोत.
आता इथं जर बघितलं आपण मंडळाच्या वतीनं बघितलं, पण इथं बरेचसे काही ग्रामस्थ आहेत, तर आपण ग्रामस्थांच्याकडनं सुद्धा जाणून घेऊ. ज्या वेळेला ग्रामस्थाचा मला सांगा, आज छत्रपती शिवाजी महाराजांची इथं जयंती साजरी होत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असताना आपण काय सांगाल?
खरंच हा जाणता राजा कला व सांस्कृतिक ग्रुप जो आहे ते जवळजवळ हा चौदा वर्ष आहे, चौदा वर्ष ते सतत इतक्या हिरिरीनं हे करत असतात. आणि आजचा दिवस हा जवळजवळ पूर्णपणे भगवामय, म्हणजे शिवाजी महाराजांचा या याद याद शिवाजी महाराजांची याद, त्यांची आठवण, त्यांचे स्मरण आणि शिवाजी महाराजांनी जे काही आपल्याला शिकवलंय त्याची कशी आपण आता याच्या पुढच्या जीवनात आपण लोकांपर्यंत कसं पोचवायचं आणि लोकांना आपल्या धर्माविषयी, आपल्या भगव्याविषयी कसं महत्त्व पटवून द्यायचं, शिवाजी महाराज नसतं तर काय झालं असतं, हे सगळं महत्त्व पटवून देण्यासाठी खरं म्हणजे आजची शिवजयंती सांगत.
मला एक गोष्ट सांगायची की बघितलं जर आपण तर या वर्षामध्ये आपण प्रत्येक वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची दोन वेळा जयंती साजरी करतोय, मग काय सांगाल तुम्ही?
खरं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, परंपरेनुसार आत्ता ठीक आहे, ते काय राजकारणाचं वगैरे स्वरूप आलं असेल आणि त्या दोन दोन वेळा शिवाजी छत्रपतींची जयंती साजरी करतात, पण खरं म्हणजे त्यांची जी जयंती ही स्थितीनुसार नेहमी होत असायची, ती आता मात्र होत नाही. पण ठीक आहे, आपल्या महाराजांची जर दोन दोन वेळा नव्हे तीन तीन वेळा जरी जयंती साजरी केली तर त्या प्रकारे आनंदच आपल्याला लागेल.
इथं सांगण्यात आलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार खरं जर बघितले तर एक महाराष्ट्राला संस्कृती आहे, कोणताही कार्यक्रम करायचा असेल तर तिथीनुसार झाला तर त्याला फार व्हॅल्यू आहे, परंतु आजकाल बघितलं तर तिथीला व्हॅल्यू कमी असून तारखेला व्हॅल्यू असून, पण एक मात्र नक्की आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आहे एक नव्हे दोन नव्हे अखंड प्रत्येक वर्षाला तीनशे पासष्ट दिवस जरी जयंती साजरी करण्यात आली तरी त्याचा आनंद लावेल, कारण छत्रपती शिवाजी महाराज आहेत म्हणून आपल्या सर्वांना माहिती असेल. आपण आज आपल्या या डोक्यावरती गांधी टोपी आहे, सर्वात महत्त्वाचं.